पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
तुमची परवानगी आहे का? हे मंदिर हजारो वर्ष जुनं आहे, हजारो वर्ष. हे पाडायची तुमची परवानगी आहे? नाही नाही नाही. या मंदिरावर तुमची श्रद्धा आहे? हे मंदिर.
तुळजापुरातील श्री तुळजाभवानी मंदिर आणि परिसरातील जीर्णोद्धाराचं सुरू असलेलं काम पाहिल्यानंतर राज्य सरकार या मंदिराचा इतिहास पुसून टाकत आहे अशी खंत शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केली. ते पत्रकारांशी संवाद साधत होते. सरकारनं तुळजाभवानी मंदिराचा कळस अर्थात मंदिरच पाडण्याचा प्रयत्न सुरू केल्याचा आरोपही त्यांनी केलाय. इतिहास पुसण्याचा हा जणू प्रयत्नच असल्याची टीका त्यांनी यावेळी बोलताना केली. माझ्याकडे पुरातत्व विभागाचे डायरेक्टर सिन्हा यांनी दिलेला रिपोर्ट इतका पॉझिटिव्ह आहे की मंदिराचं नूतनीकरण करण्याची गरज नाही. मंदिराचा आतील भाग पाहून या, सगळे वाटोळे करून टाकले. हजार वर्षापूर्वीची कोरीवकाम छन्नी आणि हातोड्यानं तोडली जात आहेत. यांना जराही लाज वाटत नाही का? उद्या पंढरपुरातील विठोबाच्या मंदिराचे वेगवेगळी कारणे देऊन नूतनीकरण करतील. ज्या मंदिरात स्वतः छत्रपती शिवाजी महाराज नतमस्तक झाले त्यांचा साक्षीदार कोण आहे? तर तो वरचा दगड, पण तोच फेकून द्यायचा का, असं प्रश्न आव्हाड यांनी केलेत.